मित्रांनो, आपल्याला ही आदत वासरू दिसते, पाचवड चाळीसगावचं वासरू आहे आणि आज चांगल्या प्रती पाहिले गट काढलेले त्यानं. आज कितीमध्ये गट काढला?
अडतीस मध्ये गट काढलाय,
हम्म.
अंतरण काढलाय गट चांगला. हारण्यान ही होता, ही उजवीन होता, फरकान गट निघाला चांगला. तीन नंबर तासानं गाडी होती.
आणि आता ही किती मैदान आहे त्याचं इथं?
पहिलंच मैदान आहे, पहिल्याच मैदानात गट काढलाय पहिल्याच.
हं. आता पहिल्याच मैदानात भरपूर अडचण येते, सहजासहजी गट निघत नाही.
नाही नाही, नियोजन बी झालं चांगलं, बैलांनी दिली सात वासरू बी चांगलं पळलं, पहिल्याच मैदानात गट निघाला.
हां. हम्म. हम्म. मित्रांनो, फौजी आहेत, फौजींच्याकडे येऊया. फौजी, आता काय होतं माहिती आहे का, अं, पहिल्या मैदानात ज्यावेळेस आपल्याला वासरू मैदानात उतरवायचं असतं त्यावेळेस पैर जमवताना भरपूर अडचण येतात चांगल्या चांगल्या बैलगाडा मालकासनी.
हो, येत आहे.
कसा जमवला?
पैरा असा जमवला आहे आम्ही पहिलेपासून, जसं जलवा आहे, रायफल आहे, चर्चेतच आहे आणि वासरू बी चर्चेत होतं. अण्णांनाही माहीत होतं, साहिलला त्यांना सगळ्यांना माहीत होतं.
हम्म.
मग वासरू अण्णांनी शब्द घातला हारण्यावाल्यांना, त्यांनी एका शब्दावर दिला बैल, हारण्या बैल.
हम्म. म्हणजे बैलगाडी क्षेत्रात अं, शब्दाला किंमत आहे आत्ता तरी.
हाय हाय हाय.
कारण काय होतंय, बरीच लोक आता अशी म्हणतात की पैशाचा खेळ झाला, शब्द आता कोण पाळणा झाला.
हे शब्द असा आहे कारण की त्यांना माहिती आहे, माणसं चर्चेत आहे, वासरू बी यांचं बैल पडता, त्यांना माहिती की आहेतच हे वासरू काही लोकल आणणार नाही, त्याच्यामुळे त्यांनी एक शब्दावर दिला.
हम्म. हम्म. आणि आता त्यांनी सांगितलं की शब्दाला मान देणारी माणसं भरपूर आहेत. तुम्ही एक शब्द केलाय किंवा फौजीने असेल आणि आज पायरा झाला, आज गाडी पण ज्या शब्दाला जागाला अशी पळाली.
पळाली, चांगली पळाली. पहिला बी ती बैल म्हणजे आमच्या रायफल मध्ये टाकला होता ना, पाच नंबर आम्ही पेडगाव मध्ये पाच नंबर केला होता हरण्या बैल.
हां. हां. हम्म.
तो घातलाय
मग ती बैल पळायला बघितलं, त्यांना म्हणलं वासरू आलंय नवीन माणसं द्या, तर एका शब्दावर ते नेऊ म्हणलं, ती नाही बोललेली नाही ती आपल्याला.
हम्म. हम्म. अण्णा, काय ह्या वासरात बघितलं तर कोणाकोणाची पसंत आहे, चॉईस कुणाची आहे?
चॉईस फौजीचीच, पारख त्यांचीच, दुसरं पारखीला कोण नाही.
हां.
आम्ही.
फौजी, आता तुम्ही फौजी आहात, देशाचं संरक्षण केलंय तुम्ही आणि इकडे येऊन बैलगाडी क्षेत्राचा नाद आता कसा चॉईस करताना करता, खानदानी नाद आहे तुमचा का?
नाही, मी वडील काही नव्हते, पण मी नोकरी, मला नाद होता, पण नोकरी बी लागली.
हम्म. हम्म.
पहिले काय पाहिजे, सिस्टीम पाहिजे, सपोर्ट सिस्टीम पाहिजे मागा निक्क नाद करून फायदा नाही, कारण की या नादात पैसा किती लागतो हे तुम्हाला वय माहिती.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
मग मी जसे नोकरी लागलं, मग त्यानंतर आठ दहा वर्ष नोकरी मी उतरलो या नादात.
हम्म.
बैल घेतला पहिले, तेजा बैल घेतला होता, त्यानंतर वासरू घेतलं भद्रा म्हणून आदत, ते हिंदी केसरी झाला पेडगावला दोन हजार तेवीस साली.
हम्म. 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 हम्म.
मग चालूच आहे तसं, रायफल घेतला, जलवा घेतला,
हम्म.
पण आता अनुभव आलाय तुम्हाला बऱ्यापैकी, काय बघता एखाद्या वासरात खरेदी करताना नवीन? कारण अं, भविष्य चांगलं पाहिजे एखादा वासरू खरेदी केलं तर.
वासरू आम्ही बघताना आता काही आता सध्या गाडीत काही घेत नाही, घेतो तो एक एक किंवा दोनच.
हम्म. हम्म.
आपण पडताना बघितलं, आमचे नितीन पाटील आहे डांबरूनचे, आमचे सहकारी मित्र आहे शेखर सोनवणे, अजून आहे दोन चार फ्रेंड तिथं भाऊसाहेब झाले, दादू भिडे झाले, ड्रायव्हर आहे आमचे.
हम्म. हम्म.
हे सांगता मग आपल्याला फोन करून, मग मला व्हिडिओ वगैरे आलं की मग आम्ही अण्णांना बी शब्द टाकतो की आपले हे.
हम्म.
आणि वासरू नाशिक भागात बी पडतो घोड्यात, आपलं तीन फेऱ्यात बी आणि घोड्यात पण.
हम्म. हम्म.
घोड्यात बी आता गाड्या झाल्या त्याच्या फायनल.
हम्म. आता किती महिन्याचं वासरू आहे ते?
वासरू तेरा महिना, तेरा किंवा चौदा.
मित्रांनो बघा, तेरा किंवा चौदा महिन्याचं वासरू आहे, पण आज अं, घोड्यासोबत ही रेस झालेली आहेत. भरपूर वासराला स्पीड आहे. म्हणजे आता एवढा आत्मविश्वास फौजी कसा काय, कॉन्फिडन्स? कारण काय होतं, आता जुनी लोक काय म्हणायची ती की बाबा एखादा शाना बैल टाकून अवताला हाणणे किंवा चालवणे असे तयार करायचे. तुम्ही घोड्यासोबत पण रेस केलेत.
हा, घोड्यासोबत पडतो. लहान म्हणजे एक दोन फेरे काढले होते मोठ्या घोड्यात. आता मनमाडला आनापाडी पाटी आहे, तिथं झाली त्याची.
हम्म. हम्म.
मग तिथून आम्हाला वाटलं की आता वरी घेऊन जायचं वासरू.
हम्म.
मग आम्ही आणलं, पहिल्या मैदानात वासरानं गट पास केला.
मित्रांनो बघा, असा अभ्यास पाहिजे बैलगाडी क्षेत्रात.
चलो.
अभ्यास अं, असेल तर सगळ्या गोष्टी होत्या त्या. मित्रांनो, वासरू तर अं, चांगलं पळालेलं आहे आणि इथून पुढे यश देईल. आणि आता वासराला बघितलं असेल बऱ्याच जणांनी, पायरा मागतील, कॉन्टॅक्ट नंबर द्या की.
होय. अठ्ठ्याण्णव सहासष्ट एक्क्याऐंशी चव्वेचाळीस झिरो सहा.
हम्म. हम्म.
आणि ह्याचा एक नंबर घ्या फौजी.
फौजी सांगा contact number.
Eight two four nine five seven one six zero seven.
बहात्तर एकोणपन्नास सहासष्ट बावन्न चौसष्ट.
आणि आणि आता कसा पायरा पाहिजे वासराला आणि कुठल्या खांदी पळते ती बी सांगा.
ही दोन्ही गांधी वासरू पळतं पब्लिकला.
हम्म.
पब्लिकला उजवीनं जास्त पळतं, उजवीनं जास्त पळतं.
हम्म.
डावीनं आम्ही आतनं आणतो, पण उजवीला पब्लिकला अजिबात हालत सुद्धा नाही वासरू.
हम्म. हम्म.
एवढं लय एक नंबर पळतं, पब्लिकच आहे.
हम्म. आणि पायरा कसा आता बैल पाहिजे?
बैल म्हणजे खेळ पाळणार असला म्हणजे आपल्याला चांगला खेळ पाळणार वासरू आहे ना, मोकळा खेळ पाळणारा बैल असला तर आपण कधी बी देऊ त्यांना.
हम्म. मित्रांनो, हा जलवा आहे. आज ती वासरू आणि जलवा घेऊन मैदानात आलाय.
होय.
आता हा पण बऱ्याच दिवस आला दिसला नव्हता.
नव्हता म्हणजे माग हिंद केसरी मैदान झालं का आपलं, तिथं बैल पण गट काढला होता.
हम्म.
पण आम्ही काय शेमीला म्हणजे एवढं बघितलं नाही का, दा- दात पडला इथं त्याचा, धडाकला, लय जोरात धडाकला होता.
हम्म. हम्म.
आता दोन तीन महिने तिकडच होता बैल.
हा.
तिथनं परत आत्ता आम्ही उतारला.
हम्म.
आत्ता उतारला तर पहिल्याच मैदानात गट काढला त्यानं, पण आपल्याला काही निकाल भेटला नाही.
हम्म.
बैल तिकडं नेला
वासरू थोडं वासराचा पाय तासात गेल्यामुळे निकाल भेटला नाही.
चाळीसगाव नेला.
बेचाळमध्ये गट काढलाय.
बैल तिकडं नेलता चाळीसगाव, बैल नेलता तिकडं चाळीसगावला.
हम्म.
हां, तिकडं महिना दीड महिना राहिला बैल. आता आणला आहे पंधरा दिवस झाले.
आता तसं म्हणाय गेलं अण्णा, तुमच्या दावणीला बऱ्यापैकी चांगल्या प्रकारची पाळणारी बैल आहेत, कशी तयार करता?
होय.
कारण काय होतंय, एखाद्याच्या दावणीला अशी सगळीच बैल चांगल्या प्रकारची होत नाहीत तयार.
तयार म्हणजे आता आपलं मन चांगलं तर बैल पळतील.
हम्म.
आपण कोणाला दुखवतच नाही, आतापर्यंत दुखवलेलं नाही कोणाला.
हम्म.
आणि पळते ती म्हणजे नशीब बैल बी तशी आहे ती, आणि आपलं बी नशीब चांगलं लागले तेव्हा पळते ती.
हम्म. हम्म. आता ह्याने बी बरीच मैदानं केलेली आहेत.
टॉप मध्ये पळला तर आता म्हणजे भागात होता का नाही तोपर्यंत टॉप टॉप मध्ये पळला नाही म्हटलं तर दहा पंधरा फायनल केले
हा नाही ना बिना सवळा आले आले ते चार फायनल.
हम्म.
त्यानं. समजा एक दोन नंबरातल्या
मित्रांनो बघा, एक दोन नंबरातले त्याने टॉप सगळ्यांनाच माहित आहे जलवा.
आपण खरेदी केल्यानंतर पंधरा ते सोळा फायनल असतील एक दोन नंबरातल्या आहेत.
हम्म. आता ह्याला पैरे भेटणार का अण्णा?
आता बघायचं नाही तर घरचीच गाडी आणायला काय करायचं. आता बैल लागून आलाय आपला, आज एक आता आदत मध्ये आणला, गट काढला, पुढे माणसं बघतील, बैल पळला तर देतील पैर, पळल्याशिवाय पळला नाही इकडे तुम्हाला माहिती.
हा. हम्म. बरोबर
बांधून ठेवून नाव किती मोठं असू दे, एक दिवस नाही पळला का परत कोणी विचारत नाही आपल्याला.
बरोबर.
बैल पळला का होतील एक बैल. आता घरच्या गाड्या आणायच्या, घरच्या ती वस्त्र दोन तीन. आता रायफल पोहतोय, आता रायफल तरी त्याला पायराच होईना झालाय.
हम्म. हम्म.
मग बघायची ही दोन्ही वावायची, नाहीतर भारत आणि ही वावायचं मग फॉर्च्युनरच्या मैदानात.
मित्रांनो असं आहे बघा, जसं अण्णांनी सांगितलं की बैल कितीही टॉपचा असू द्या, जर तुमचा बैल जर घरी बसून राहिला तर शंभर टक्के चर्चा होत नाही. कितीही टॉपचा बैल असला तरी पायऱ्याला अडचण येते. ते बैल चालू असला की काय अडचण येत नाही.
चालू असल्यावर काय नाही, चालू असल्यावर फोन येते ती, आणि जरी बंद जरी असला तरी फोन येते, पण म्हणावा असं पायरा नसतो.
हम्म. हा. हा.
मग आता तीन आणि चार नंबर मध्ये पळून जमतोय का हे बैल सांगा बरं.
बरोबर.
आपण देतो बी असं कोणाला आजपर्यंत दहा पैसे कोणाकडे घेतलेलं नाही आपण.
हम्म.
बाबा वायदी द्या म्हणून आणि बैल बिना आता एक रुपया घेतला, भाडं स्वतः भाडं करून बैल घेऊन येतो मी, माझ्या गाडीने येतो मी, आणि पावती बी मी टाकतो.
हम्म. हम्म.
आणखी असं कोणाकडे दहा पैसे घेतलेला नाही, तर गरीबला दिला बैल मी, लय जणाला दिला, पण कधीच दहा पैसे कोणाकडे घेतलेले नाही.
हम्म. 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 मित्रांनो बघा, बैलगाडा क्षेत्रात असे बैलगाडा मालकांसारखं होणं गरजेचं आहे की एक रुपया त्यांनी सांगितलं कोणा कुठनं घेतला नाही, गरीब बैलगाडा मालक मालकांच्या कुठनं. अण्णा तुमच्यासारखं बैलगाडा मालक झालं ना तर आत्ता जी जवान पिढी पडते ना त्यांना अडचण येणार नाही ते अशा.
होय की, तसं बैल बी आपल्याकडे पळायला पाहिजे तो.
हम्म.
आता हे आलाय, आता जवान पिढीला काय वाटतं रोजचा नंबरातला बैल घालावा, पण त्या बैलाला काय झालंय आता, कसा आलाय, सळा झालाय का नाही, त्याचा व्हिडिओ फेरायचा हे बघून असला बैल घालाय त्यांना काय होत, त्यांना बी आता काय चाललंय, वाय दिवस चालले दुनिया.
हा. हम्म.
आता काल आप्पा आलं होतं, किरण आप्पा, त्यांना बोलवलं, संध्याकाळी आलं, त्यांनी एका शब्दावर पायरा केला. रात्री अकराला ह्याचा पायरा झाला, अकरा साडे अकराला.
अकरा साडे अकरा.
आप्पाचं सहकार्य दाबून असते आपल्याला बरं का.
बरोबर.
किरण आप्पा म्हणजे कंटिन्यू सहकार्य करते दाबून आपल्याला.
आता फौजी आज तर अपयश भेटले, काय करणार नाही, यश भेटलेलं पण तासात गेल्यामुळे अपयश. आता पुढं कसं काय?
अपयश नाही म्हणायचं, ते यशच म्हणायचं. आता वासरू आहे, लहान वासरू आहे, जे बैल आज दाखवायचं होतं, जे आम्हाला आज आम्हाला बैल पहिले चार तारखेलाच आणायचा होता, पण रात्री किरण आप्पाने आम्ही बसलो होतो अण्णा आम्ही की हाणायचा बैल, आम्ही अकरा साडे अकराला पहिला पैरा केला.
हा बरोबर. हम्म.
मग चांगला पडाला बैल, चांगला म्हणजे मनासारखा बैल पडाला.
हम्म. हम्म.
मग त्याला बस तेवढं.
आणि आता फॉर्च्युनरची कशी तयारी चालू आहे? मैदान तर मोठं येतंय.
बरं का, फॉर्च्युनरची तयारी म्हणजे आला तर पायरा करायला, नाही तर घरची गाडी आम्ही आणणारच आहे.
हा.
भारत जलवा
तसं आज वासरूचं आम्हाला समजन, मग हीच घरची गाडी आणायची,
हम्म. हम्म.
घरचीच गाडी आणायची.
नाही तर आमचं मग राजालाही पैरा चालूच आहे
राजाला पायरा चालू आहे दुसऱ्याचा.
हम्म. मित्रांनो बघा, जर पायराच भेटत नसेल तर घरचाही प्रयोग केला पाहिजे आणि घरची गाडी ही चांगली पळते, पळणार आहे त्यांची, कारण वासराचा आज पळ बघितलं त्यांनी, आज चांगल्या रीतीचा पळ आहे पाहिलं.
आता घरच्या रायफलचं आणि ह्याचं बी गुलाल आहे.
हम्म.
रायफलची आणि ह्याची गाडी बी अं, दोन तीन नंबर केले तिथे दोन्हीची गाडी पळती
म्हणा, घराची गाडी पडत नाही पडते.
हम्म.
आता त्या दिवशी दोन तीन गाडी चांगल्या आहे, विराटची झाली, जलवाची झाली, राजा झाला, रायफल झाला, असं आता दावणीला
घरची. आता विराट बी आपल्या अं, म्हणजे घरातल्या सारखाच आहे, आपल्या तिथंच असतो बांधा
हम्म.
आता तो एक गरुडा म्हणून वासरू आला,
शेजा शेजारी बांधते, पळत नाही असं नाही, जाम पळती गाडी. आम्ही फेरा टाकला होता, कसा पळला, एक नंबर पळली गाडी,
त्यांच्याच नातेवाईकांचे एक गरुडा वासरू आहे दुसरा,
हम्म.
ती बी लय पळती.
ते बी मस्त पडतो वासरू.
आता काल बी का नाही.
मित्रांनो त्यांच्याकडे येऊया, या इकडे सहकार येते, त्यांचंही दोन शब्द घेऊया.
नो.
काय सांगता?
मला काय महत्वाचं काय बोलायचं आहे, नुसतं बैल कुणी पण आणून दावणीला बांधत, पण ती दावणीला बैल आणल्यात त्याला लहान मुलासारखं प्रेम करणं ती अण्णाकडं शिकाय, अण्णा शेटकंड शिकायचं.
हा. हम्म. बरोबर.
कारण त्याच्यावर जी त्याला जी लागतं खायला, लहान आपलं पोर कसं सांभाळतो आपण असं त्याला सांभाळते, तेव्हा ही कुठंतरी यश आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ही मुकप्राणी एक ना एक दिवस फळ ही देत.
बरोबर.
अण्णासारखंही कुणाला जमायचं पण आहे बैल बैलगाडी क्षेत्रात, हे आम्ही बघितलं.
हम्म.
आम्ही म्हणजे लहान मुलासारखं प्रेम करणं त्याच्यावर, त्याला काय लागतं काय नाही त्याच्यावर रोज स्वतःहून लक्ष घालणं.
हम्म. हम्म. हम्म.
बैल कुणी पण आणू आणू शकते हो, पण त्याच्यावर प्रेम करणं ही फक्त त्यांच्याकडे शिकायचं, दुसऱ्याला नाही जमणार.
बरोबर.
म्हणून आज प्रत्येक गाडी एक न कुठेही गेली तरी गुलालाच आहे आमची अण्णाची.
मित्रांनो बघा, खरं सांगितले त्यांनी. काय होतं, बैलाला एक आपल्या घरचा सदस्य म्हणून जर त्याच्यावर प्रेम केलं आणि सांभाळलं तर शंभर टक्के तो आपल्या मालकासाठी पळत असतो आणि गुलाल करत असतो. जसं अन्नाच्यासाठी, फौजींसाठी जलावा पळतोय किंवा आज भारत पाहिलेला आहे. आपण अं, त्यांना हीच शुभेच्छा करूया की इथून पुढेही चांगल्या चांगल्या मैदानातने गुलाल मिळतील आणि पैरे होतील. धन्यवाद.
धन्यवाद.